माथेरानच्या Aman Lodge स्थानकाजवळ रस्त्यावर कोसळले झाड. Matheran शहरात सलग काही दिवस सुरू असलेल्या पावसामुळे झाडे कोसळण्याचे प्रमाण वाढले आहे. तेथे आज दुपारी Aman Lodge स्थानकाच्या बाजूला रस्त्यावर झाड कोसळले आणि त्या कोसळलेल्या झाडाने पर्यटकांचा रस्ता अडवला. Matheran हे पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल आहे. पर्यटन स्थळ असल्यामुळे येथे कोणत्याही प्रकारची जंगलतोड होत नाही. यामुळे माथेरानच्या जंगलामध्ये खूप वर्ष जुनी झाडे आहेत. गेली चार ते पाच दिवस या ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये माथेरानच्या जंगलामध्ये असलेले झाडे कोसळत आहेत. आज सकाळच्या दरम्यान Aman Lodge स्टेशनजवळ असलेले करपाचे झाड कोसळून रस्त्यावर पडले आहे. यामुळे दस्तुरी ते माथेरानमध्ये जाणाऱ्या पर्यटकांना आपला रस्ता जंगलामधून शोधून पुढे जावे लागत आहे. मात्र ज्या ठिकाणी हे झाड कोसळले त्या खाली जुम्मापट्टी गावातील आदिवासी महिला यांच्या लहानशा टपरीवजा दुकानावर कोसळले. त्या महिलेला त्या झाडाची स्थिती पाहून हे झाड खाली कोसळणार याची खात्री होती. त्यामुळे तेथून बाजूला गेल्यामुळे येथे मोठी जीवितहानी टळली. मात्र माथेरानमधील अश्वपालक यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि हे झाड कशा प्रकारे बाजूला करता येईल याचे प्रयत्न सुरू केले. या ठिकाणी दस्तुरी ते Matheran मार्केटमध्ये जाणारे पर्यटक आणि मार्केटमधून दस्तुरी नाक्यावर येणारे पर्यटक दोन्ही बाजूला अडकले होते. मात्र या पर्यटकांना येण्यासाठी रस्ता तयार करून दिला.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.